नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 1 प्रकरण 10वे वस्त्र स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 अ, खालील तक्त्यातील शब्द योग्य प्रकारे जोडून घ्या. 1. मेंढी, लोकर, स्वेटर. 2. कापूस, सूत, कापड. 3. ताग, धागा, पोत. अशा पद्धतीने मी व्यवस्थितरित्या तुम्हाला शब्द जोडून दिलेले आहेत. आ. चित्रातील कोणत्या वस्तू कपडे धुण्यासाठी वापरतात? येथे चित्रामधील साबण व डिटर्जंट पावडर ह्या गोष्टी कपडे धुण्यासाठी वापरतात. ई. कोणती व्यक्ती जुने कपडे घेऊन भांडी देते? कलईवाला, बोहारीन, कासार. बोहारीन ही व्यक्ती जुने कपडे घेऊन भांडी देते. ई. अर्जुनच्या अंगाला आज खूप खाज येत आहे, त्याने काय करायला हवे? योग्य गट शोधा. येथे तुम्हाला 3 गट दिलेले आहेत, त्यातील योग्य गट आहे. उत्तर क. स्वच्छ आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे, औषधोपचार करणे. उ. हवामानानुसार कपड्यामध्ये कोणते बदल आपण करतो? 4 वाक्य लिहा. उत्तर 1. आपण उन्हाळ्यात सुती कपडे वापरतो. 2. थंडीच्या दिवसात म्हणजेच हिवाळ्यात लोकरी कपडे, स्वेटर, कानटोपी इत्यादी घालतो. 3. पावसाळ्यात रेनकोट, इरली अशासारख्या वस्तू वापरून पावसापासून बचाव करतो. 4. उन्हाळ्यात तोकड्या हाताचे व फिकट रंगाचे कपडे घातल्यावर बरे वाटते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेंढीच्या केसापासून आपल्याला लोकर मिळते. आणखी कोणते प्राणी आहे त्यांच्या धाग्यापासून आपल्याला तलम कापड बनवता येते? उत्तर, रेशमाच्या किड्यातील कोशावस्थेतील कोशाच्या धाग्यापासून रेशीम काढण्यात येते. या रेशमापासून तलम कापड बनवता येते. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.